राज्यभरामध्ये नगरपरिषदांचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रचार आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. मात्र या सर्व नगरपंचायती आणि नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये लक्षवेधी निवडणूक ठरली ती Anagar नगरपंचायत आणि या Anagar नगरपंचायतीमध्ये Ujwala Thite यांचा अर्ज जो आहे तो बाद करण्यात आला होता आणि त्याविरोधात दखल मागण्यासाठी Ujwala Thite या सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी आलेल्या होत्या. मात्र आज सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाने त्यांचा अर्ज जो आहे तो फेटाळलेला आहे. आपल्यासोबत स्वतः Ujwala Thite आहेत. काय आहे पहिली भावना, कारण एवढा संघर्ष होता, कोर्टापर्यंत आलात आणि आता कोर्टामध्ये सुद्धा अर्ज जो आहे तो फेटाळला आहे, काय भावना आहे?
एकतर येऊ नये गावामध्ये फॉर्म भरायला येऊ नये म्हणून काय काय सेटिंग सर्व लावलेले होते, सर्व माध्यमांच्या समोर मी फेसबुकद्वारे वगैरे दाखवलेलं होतं आणि त्यातूनही मी गेले होते की सर्व होम डिपार्टमेंटने मला सपोर्ट केला होता, तिथपर्यंत मी गेले. मी तिथं अर्ज भरला, त्या दिवशीच मी जिंकलेली होते आणि परत जी थोडीशी खंत होती अर्ज बाद वगैरे होईल, काहीतरी त्रुटी काढतील, तर ते झालंच होतं, अर्ज बाद झालेला होता. शेवटी न्यायाची अपेक्षा ही न्यायालयाकडून होती. मग आज आता 3 दिवस झाला आम्ही इथं 3-4 दिवस झाले येतोय रोज आणि आज निकालावर होती. तर 2 तास जवळजवळ सरांनी इतकं छान एक्सप्लेन केलं, त्यांनी खूप आमची पूर्णपणे बाजू मांडली. गोडके सरांची खूप खूप आभारी आहे मी त्यासाठी की सकाळपासून आज फक्त आमची एकच केस चालली होती. मग आता आम्हाला 5-5:30 वाजता निकाल देण्यात आला की आमचा अर्ज फेटाळला आहे. न्यायालयाचा आदरच करतोय आम्ही, ते त्यांनी ते जो निकाल दिला आहे त्याचा आदर करतोय. आणि आता काय काय आमच्या कशा त्रुटी राहिल्या ते प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या गहाळपणामुळे राहिलेल्या आहेत, आज हे मी निक्षून सांगते. आणि पोलीस डिपार्टमेंटचा पण ह्याच्यामध्ये थोडासा हात आहे, कारण उमेदवार मी होते, त्यांनी दुसऱ्या दिवशी जर अर्ज जाच पडताळणीसाठी जायचं असतं तर त्यांनी डायरेक्टली मला कॉल करायचा होता. माझे ईमेल त्यांच्याकडे होते आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे पण होते. ज्या ज्या त्रुटी होत्या एक तर त्यांनी ईमेलवर सांगितलेल्या नव्हत्या, एक तर त्यांनी कॉलिंग केलेलं नव्हतं. आणि उद्या तुम्ही जाणार आहात, एक तर 4-5 दिवस प्रोटेक्शन मागत होते तर ह्यांनी दिलं नाही, म्हणून मला फेसबुक लाईव्ह यावं लागलं. त्यांनी धक्के मारून मला बाहेर काढलं आणि दुसऱ्या दिवशी परत पोलीस स्टेशन म्हणताय का मला, त्यांनी स्टेशन डायरीला नोंद दिली आहे की ते म्हणतात आम्ही फोन केला तर हे म्हणले आम्हाला प्रोटेक्शन नको, देत नाहीत म्हणून जी बाई पळत जाते गाड्या अंगावर घातलेल्या दाखवते ती प्रोटेक्शन नको म्हणेल का? त्यांनी मला कॉल केलेला नव्हता, माझ्या मुलाला कॉल केला होता. माझा मुलगा हा उमेदवार नव्हता, उमेदवार ही Ujwala Thite होती. पहिल्यांदा तर PI सरांचं काम होतं की पहिल्यांदा तुम्ही कॉल मला करायला हवा होता, पण तुम्ही तो केला नाही. असो, कधीही तुमच्यावर कधीतरी कुठल्या केसेस पडतील त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की एक आईला आपण फसवलं, त्यामुळे आपण हे गोत्यात आलो आणि लवकरच ती वेळ येईल.
खरं तर निवडणूक आता अधिकृतरित्या बिनविरोध झालेली आहे. Anagar नगरपंचायतीसमोर याचा जल्लोष जो आहे तो आता सुरू झालेला आहे. खरं तर आपल्याच गावच्या सून ज्या आहेत Prajakta Patil ह्या आता त्या ठिकाणी अधिकृतरित्या नगराध्यक्षपदी विराजमान होत आहेत. कशा पद्धतीनं त्यांचं स्वागत कराल, काय तुमच्या भावना आहेत त्यांच्याप्रती?
जल्लोष तर यापूर्वीच झालेला होता ना, ज्या दिवशी माझा अर्ज बाद झाला त्या दिवशी तर जल्लोष करून झालेला आहे. आणि विकृती आणि विक्षिप्त कणा काय असतो ते खांद्यावर उचलून बसून तर दाखवलेलंच होता ना.
आणि आज आता सेकंड असेल जल्लोष, तर आज जो जल्लोष झाला तो फक्त उज्वला थिटेमुळे झालेला आहे. प्राजक्ता, तुमचं अभिनंदन की माझा एकतर अर्ज बाद केला गेला, त्यांनी न्यायालयानं आम्हाला तो फेटाळून लावला, त्यामुळं आज तुम्ही होऊ शकलात, त्यामुळं अभिनंदन आहे. फक्त 2029 किंवा 30ला ही स्वप्न पाहू नका, एवढं सांगते.
काय असणार आहे 2029ला 30ला?
जर जोपर्यंत जर आम्ही दोघंही जिवंत राहिलो मायलेकरं, तर 2029ला लढाईनं आणि पूर्ण 17 प्रभागातील 17 नगरसेवक आज सोबत परत लढाई देऊ. सर्वसाधारण जर पुढच्या वेळेस जर आरक्षण पडलं तर त्यावेळेस लढाईमध्ये मी नसणार आहे, माझा मुलगा उभा असणार आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की या ठिकाणी Ujwala Thite यांनी आशावाद जो आहे तो पुढल्या निवडणुकीचा व्यक्त केलेला आहे. खरं तर Ujwala Thite यांची बाजू तब्बल 2 तास ज्यांनी कोर्टात मांडली ते वकील सध्या आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं एकूण तुम्ही ग्राउंड त्या ठिकाणी सांगितलात आणि काय तांत्रिक गोष्टी या ठिकाणी राहून गेल्या की ज्यामुळे निकाल जो आहे तो आता तुमच्या विरोधात लागला आहे?
नाही, न्यायालयापुढं आम्ही सकाळी जवळपास 2 तास युक्तिवाद केला. न्यायालयानं तो युक्तिवाद विचारात घेतला. तो युक्तिवाद विचारात घेऊन त्याच्यामध्ये न्यायालयानं ऑपरेटिव्ह ऑर्डर जी आहे ती ऑपरेटिव्ह ऑर्डर आम्हाला साधारणतः 5:30 5:45ला सांगितली. पूर्ण निकालाची प्रत आणखीन आमच्या हातामध्ये आलेली नाही. पूर्ण निकालाची प्रत ज्या वेळेला आमच्या हातामध्ये येईल त्यावेळेला त्याच्यामध्ये काय कारणं दिलेली आहेत आणि काय कारणं सांगून त्या ठिकाणी आमचा अपील फेटाळला गेलेला आहे याचा त्या ठिकाणी आम्ही विचार करू. विचार करून त्या ठिकाणी काय न्यायालयानं गोष्टी कन्सिडर केल्या, काय करायला हव्या होत्या, या सगळ्या गोष्टी विचारात घेऊ आणि त्या अनुषंगानं मग पुढील कारवाई काय करायची याच्या दिशा ठरवू. अर्थात न्यायालयाच्या निकालाचा आम्ही आदर करतो, स्वागत करतो, परंतु शेवटी आलेला निकाल कुठल्या कारणानं त्या ठिकाणी दिलेला आहे ती कारणं महत्त्वाची असतात आणि ती कारणं विचारात घेऊन पुढील कारवाई काय करायची याचा विचार प्रत्येकजण, प्रत्येक लिटिगंट हा करत असतो. तसा आम्हीही करू आणि त्या अनुषंगानं आम्ही पुढची
यानंतर पुढे हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये ही केस घेऊन जाण्याचा विचार आहे का? विचाराधीन तरी हा विचार आहे का?
आता आमची तीच त्या ठिकाणी चर्चा चालू होती. त्यांचा संघर्ष आहे, त्यांच्या संघर्षामध्ये अर्थात त्यांनी मला त्या ठिकाणी विधिज्ञ म्हणून नेमलं म्हणून मी हे काम करू शकलो. अर्थात मी त्यांच्यासाठी माझ्या जेवढं काही माझं ज्ञान होतं त्या अनुषंगानं त्या ठिकाणी मी युक्तिवाद करण्याचा प्रयत्न केला. शेवटी अंतिम आदेश आल्यानंतर त्यांची आज तयारी आहे की आपण हायकोर्टामध्ये जाऊ, परंतु डिस्ट्रिक्ट कोर्टाचा जो निर्णय आहे या प्रकरणामध्ये तो अंतिम असतो. अर्थात याचिका करता येते, याचिकाकर्त्याला उच्च न्यायालयामध्ये खंडपीठ आता आपल्याकडे कोल्हापूर झालेलं आहे तिथं, परंतु त्याचा विचार निश्चितपणाने ज्या वेळेला अंतिम आदेश आमच्यामध्ये हातामध्ये येईल त्यावेळेला विचार विनिमय करून काय ग्राउंड कन्सिडर केले, काय चुकले, काय बरोबर, याचा सगळ्या गोष्टीचा उहापोह करून मगच पुढचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी.
नक्कीच आम्ही यानंतर जे आहे ते त्याचा अंतिम अहवाल, अंतिम निकाल जो आहे तो हातात आल्यानंतर आम्ही त्याबद्दल सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात जायचा जो निर्णय आहे तो घेऊ, अशा पद्धतीने वकिलांनी भूमिका मांडलेली आहे. खरं तर अनगरमध्ये सध्या जल्लोष सुरू आहे, पुन्हा एकदा जल्लोषाचं वातावरण सुरू आहे, फटाके फोडले जात आहेत. मागच्याच काही घटना बघितल्या तर आपण जेव्हा निवडणुकी बिनशर्त झाली होती असं म्हणणं आलं तेव्हा तुमच्या घरासमोर सुद्धा फटाके फोडले होते, आता पुन्हा फटाके फोडले जात आहेत. कशा पद्धतीने बघताय एकूणच सगळ्या चित्राकडे?
कुस्ती न खेळताच कुस्ती जिंकल्याचा आनंद साजरा करणारे पैलवान फक्त एवढेच असते.
कुस्ती खेळून आटीतटीची लढाई होऊन त्या ठिकाणी मेहनतीनं त्या ठिकाणी जो पैलवान कुस्ती जिंकतो त्यावेळेला तो जल्लोष जो आहे तो निश्चितपणे कौतुकास्पद असतो. कुस्ती न खेळताच हा जल्लोष आहे आणि टेक्निकली त्यांनी ही निवडणूक जी आहे ते उमेदवारी अर्ज बाद करून जिंकलेले आहे. त्यामुळं तरी आम्हाला त्यांना शुभेच्छा द्यायच्यात. शेवटी न्यायालयाचा आपण निर्णयाचा आदरच करत असतो. या सगळ्या संघर्षामध्ये उज्ज्वलाताईचं खरं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी पहिल्यांदा मतदार यादीतून त्यांनी त्यांचं नाव जे घालवण्यात आलं होतं ते नाव पुन्हा आणण्याच्याकरता संघर्ष करायला लागला, अर्ज भरायला संघर्ष करावा लागला, अर्ज कसा तरी करून भरला तर तो टिकवण्याकरता संघर्ष करावा लागला. आणि आता न्यायालयीन पातळीवर प्रशासकीय यंत्रणा, आपल्याला काही एवढं टेक्निकल नॉलेज असायचं कारण नाही, प्रशासनातल्या लोकांना चांगलं माहीत आहे की कुठल्या मुद्द्यावर अर्ज बाद होतो आणि त्याच्याकरता कशा पद्धतीनं आपण पुरावे तयार ठेवले पाहिजेत, याच्याकरताची पूर्वतयारी जी आहे ते प्रशासनातल्या लोकांनी अर्ज भरून झाल्यानंतर केली, जेणेकरून उद्या आम्ही न्यायालयात जर गेलो तर न्यायालयामध्ये त्यांना सक्षम असे पुरावे मांडता आले पाहिजेत, याच्याकरताचे पुरावे त्यांच्या स्तरावर तयार केले गेले आणि त्यातून आजचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. उद्या डिटेलमध्ये निकाल येईल, काय ग्राउंड्स येतात ते बघू. उच्च न्यायालयात जायची त्यामध्ये संधी असेल तर आम्ही निश्चितपणे पुढेही त्या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये जाऊ, परंतु न्यायालयाच्या पातळीवरचा हा निकाल जो आहे हा प्रशासकीय यंत्रणांना हाताशी धरून मिळवलेला तो निकाल आहे. शेवटी जनतेच्या न्यायालयामध्ये उज्ज्वलाताईंनी केलेला संघर्ष जो आहे तो संपूर्णपणे त्यांनी पाहिलेला आहे. प्रत्यक्ष परिस्थिती Mohol तालुकाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला आता कळलेली आहे. आणि कशा पद्धतीनं आज संविधान दिनाच्या दिवशी 70 वर्ष बिनविरोध असलेल्या ग्रामपंचायत आणि आजची नगरपंचायत बिनविरोध होण्याची परंपरा, म्हणजे देश स्वतंत्र झाल्यानंतर ही जी परंपरा आहे ती जिंकली आणि आजच्या या संविधान दिनाच्या दिवशी लोकशाही हरली असं आपल्याला म्हणायला लागेल.
खरं तर आता Prajakta Patil जे आहेत त्या अधिकृतरित्या त्या ठिकाणी नगराध्यक्ष झालेले आहेत. Rajan Patil यांच्या त्या सुनबाई आहेत. काय शुभेच्छा द्याल सुनबाईंना?
त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत. त्यांचा काय बिचारीचा ह्याच्यामध्ये कुठलाही दोष नाही आहे. त्या त्या कुटुंबाच्या सुनबाई आहेत. शेवटी उद्या नगरपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी चांगलं काम करावं, त्या भागातल्या सुखसुविधांच्या करता चांगल्या योजना राबवाव्यात आणि एक उत्तम नगराध्यक्ष म्हणून एक नावलौकिक कमवावा अशा पद्धतीच्या आमच्या शुभेच्छा आहेत.
नक्कीच, धन्यवाद. आपण बघू शकताय की या ठिकाणी आता कोर्टाकडून जो आहे तो निकाल आलेला आहे आणि यामध्ये Ujwala Thite यांचा अर्ज जो आहे तो या ठिकाणी फेटाळला गेलेला आहे. आणि त्यामुळे एकूणच आपण जर बघितलं तर या बाजूचे Ujwala Thite यांच्या बाजूनं जे भरभक्कमपणे त्यांच्यासोबत उभे होते ते राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष Umesh Patil यांनी असं म्हटलेलं आहे की जेव्हा लिखित स्वरूपामध्ये याचा निकाल आमच्या हाती पडेल तेव्हा आम्ही या बाबतीत हायकोर्टामध्ये जाण्याचा देखील विचार जो आहे तो केला जाईल. मात्र Ujwala Thite यांनी नवनियुक्त नगराध्यक्ष जे आहेत त्या Prajakta Patil आहेत त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर मी जिवंत असेल तर त्या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष जर नगराध्यक्ष पदाची जागा राखीव झाली तर त्या ठिकाणी मी नसेल, माझा मुलगा हा तुमच्या नवऱ्याच्या विरोधात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल, अशा पद्धतीचा निर्धार Ujwala Thite यांनी Saam TVशी बोलताना या ठिकाणी व्यक्त केला आहे. कॅमेरा नागेशी चिप्पासह विश्वभूषण लिमये, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.